माणिक वर्मा यांचा जन्म सोळा मे एकोणीसशे सव्वीस रोजी झाला. संगीताचं बाळकडू माणिकबाईंना घरातच मिळालं. त्यांचे वडील तसंच घरातील वातावरणही सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध होतं. त्यामुळे एकूणच कलात्मकतेला पोषक अशी जमीन त्यांना लाभली. त्यांच्या शिक्षणाच्या सुरुवातीपासूनच त्यांची संगीताकडं ओढ होती. त्यांच्या स्वरात एक नैसर्गिक गोडवा होता. बालवयातच त्यांनी गाणं शिकायला सुरुवात केली आणि आपल्या अभ्यासू वृत्तीमुळे लवकरच त्यांचे सूर पक्के झाले आणि शिस्तही लागली. याच शिस्तीचा एक प्रसंग असा की एकदा माणिकताईंना आकाशवाणीवर कार्यक्रमाला दोन मिनिटं उशीर झाला. माणिकबाईंनी स्वतःहून माफी मागितली आणि कार्यक्रम न करण्याचा निर्णय घेतला. म्हणाल्या, शिस्त फक्त श्रोत्यांसाठी नाही तर कलाकारासाठीही असते.